मंडळी नमस्कार. बाबा कुठले बाबा? मंगरुळचे आहेत का? कायम शेळ्या असतात आपल्याकडं?
नाही नाही.
नाही का? आज आणली का?
मी आणलीच नाही.
बाबा मजाक नाही, खरं सांगतोय. बघा तुमच्यामुळं कुठं गेले ते, हे कुठं गेले गेले. तर हे बघा यायला मजाक वाटते, आपण टाकीत असतो. आता या शेळीचा सौदा झालेला आहे बघा, चालू आहे यांचा व्यवहार चालू आहे.
तोंडन म्हणलेले ते तेच कमी नाही यावर. हा, ही राजस्थानी शेळी.
हे हा बोला बोला.
ही चाळीस चाळीसगाववरून आणलेली आहे विक्रीसाठी.
हा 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 म्हणजे राजस्थानी शेळी बोधेगावच्या शेळी बाजारामध्ये आलेली. बघा काय किंमत सांगितलेली आहे?
पंधरा हजार.
पंधरा हजार किंमत सांगितली बघा हिची. अं, तुम्ही आणलेली का?
हा, आम्ही आणलेली.
तुम्ही घेतली?
येईन घेतली.
तुम्ही घेतलेली का? बघा येईन घेतली घेतली. कुठले येतं गाव कोणतं?
तांबी.
कांबीचे आहेत का? आपल्या इथले आहेत का? येईन. आणि तुम्ही कुठले आहेत?
गोगस पारगाव.
घोगस पार्क. काय असतात आपल्याकडे?
हा, काय मग.
तुमचा नंबर सांगा, नाव सांगा.
पंच्याण्णव बावन्न चौतीस झिरो चार त्र्याण्णव.
हां, शेळ्या कोणत्या कोणत्या मिळतात ते पण सांगा.
बिट्टल पण मिळते ना.
हां, अजून गावरान?
गावरान नाही, ते बिट्टल बघ.
नाही, बिट्टल फक्त.
हा हा, पेट प्युअर.
प्युअर बिट्टल का क्रॉस? प्युअर बिट्टल.
हा,
तर बघा ही आज आलती शेळी, हिची किंमत किती सांगितली ती म्हणले?
पंधरा हजार.
पंधरा पंधरा हजाराची किंमत झालेली आहे. बघू शकता या शेळीची आजची बोधेगाव शेळी बाजारामध्ये. असा कायम आपण दाखवत चलतो थोडा थोडा. तर हे बघणारे कुठले तुम्ही?
खाडका माडका.
खडका मडक्याचे. तुमच्याकडे शेळ्या असतात काय?
हा.
आपला बोधेगावचा शेळी बाजार कसं काय काय असतो? गावरान शेळ्या असतात ना जास्त खरेदीसाठी तर तुम्ही येत जा म्हणा, काय बाकीचे व्यापारी येणार आहेत ना, येत जा म्हणा कायम.
चांगल्या बाजार गावरान शाळा आहेत. हो.
तर ठीक आहेत का?
आमच्याकडे शेळ्या आहेत ना. हो.
बरं ठीक आहे, थांबा. तुमचा नंबर
शहाण्णव
सांगा, नंबर फटकन.
शहाण्णव पासष्ट झिरो सात चोवीस झिरो एक.
तर ठीक आहे मंडळी, आज आपण आलतो बोधेगावच्या शेळी बाजारामध्ये. तर बघू शकता मस्तपैकी शेळी बाजार भरतोय आणि सगळ्या म्हणजे बोधेगावच्या शेळी बाजारामध्ये गावरान शेळ्या येतात. तर आपण विचारपूस करू कोणत्या कोणत्या प्रकारच्या. आणि आज भरपूर इथं तोतापुरीच्या पण आल्यात, या दादाने आणल्यात. दादा तुम्ही तोतापुरी आणल्या का? कुठले तुम्ही?
घोडेगाव.
घोडेगावचे आहेत का? काय असते का आपल्याकडे शेळ्या?
हा, काय सगळं बिटल, सोजेत, शिरोळी सगळ्या राहते.
सगळ्या जातीच्या गावरान. हा अजून हम्म. तर आज किती आणल्या तुम्ही?
वीस आणले होते.
असं का? हे बघा हे आणलं ही गाभण आहे का?
ही गाभण आहे.
हे बघा तोतापुरी आणलेले आहेत काही अशा पद्धतीने. म्हणजे म्हणजे सगळ्या जातीच्या बोधेगाव शेळी बाजारामध्ये अं, शेळ्या येत असतात मंडळी. तर अं, ठीक आहे, आपल्याकडे काय मायोबाल असतात का?
हा, काय मग काय शहाण्णव सत्तावन्न एकोणसाठ सत्त्याण्णव पंच्याऐंशी.
तुमचा नंबर द्या. आलो. तर तर मंडळी बघा अशा पद्धतीनं शेळी बाजार भरत असतोय बोधेगावचा. तर इथं पण येणे करड आणलेले. तर कुठले तर? होय कुठले?
मालेगाव.
माळेगावचे आहेत का? गावरान आणलेली येईने. काय किंमत सांगितली आहे शेळीची?
सोळा हजार.
सोळा हजार किंमत सांगितली. खाली काय आहे?
दोन पाठी आहेत.
दोन पाठी. बघा सोळा हजार किंमत सांगितली, गावरान शेळी आहे. आपण कायम बाजारात असत का?
कायम.
कायम असत का? तुमचा नंबर द्या.
नव्याण्णव पंच्याहत्तर आठशे आठशे दोनशे सत्तर.
नव्याण्णव पंच्याहत्तर आठशे दोनशे सत्तर. तर यांच्याकडे कायम म्हणजे कायम असेल गावरान शेळ्या, यांना संपर्क करा तुम्हाला यांच्याकडून घ्यायचे असेल तर. चला आपण थोडा बाजार कव्हर करतो. आज अशा पद्धतीनं गावरान शेळ्या येतात. ह्या तुमच्यात काय? मग कोणाच्या आहेत? कोणाच्यात बाबा या शेळ्या? तुमच्यात का? त्यांच्यात का? चला हा नाही ना. हे बघा, अशा पद्धतीने आपला शेळी बाजार भरत असतोय बोधेगावचा. आपण दाखवायचा प्रयत्न करतो, पण तरी पण जास्त व्यापारी वर- वर्ग आपल्यासोबत बोलणे म्हणजे चर्चा करीत नाहीत. पण जे लोक बोलतात ते बघा, इकडे व्यवहार चालू आहे अशा पद्धतीनं. काही सांगत नाहीत, काही नाही, पण अशा पद्धतीने व्यवहार चालू असतोय. तर मंडळी, आजचा आपण बोधेगावचा शेळी बाजार कव्हर केलेला आहे. अशा पद्धतीने शेळ्या येतात. काय किंमत सांगली? सोळा हजार रुपये. कुठले आहेत? उमापूरचे आहेत का? कायम शेळ्या असतात का आपल्याकडे? हे बघा, या शेळीची अं, उमापूरची शेळी आहे. कायम यांच्याकडे गावरान शेळ्या असतात. किती किंमत सांगितली?
सोळा हजार रुपये.
सोळा हजार रुपये.
हा, करू ना.
व्यवहारात कमी जास्त करू ना.
हा,
तर ठीक आहे, यांच्याकडे गावरान शेळ्या असतात. तर तुमचं नाव आणि फोन नंबर द्या.
भगवान लक्ष्मण हवाले, राहणार उमापूर, चौऱ्याहत्तर नव्याण्णव एकतीस अकरा एक्क्याण्णव.
हां, फोन नंबर. ठीक आहे, यांच्याकडे पण येते. तुमचं काय नाव आहे?
राम वायर.
रामा. कायम असतात का? तर बघा, कायम अं, शेळ्या असतात यांच्याकडे पण. ह्या गा- शेळीची काय किंमत सांगितली?
चौदा हजार.
चौदा हजार किंमत सांगितली बघा. तर अं, ठीक आहे, तुमचा नंबर द्या आणि कायम शेळ्या असतात ना, नंबर द्या.
पंच्याण्णव एकसष्ट त्र्याहत्तर सदुसष्ट सत्याहत्तर.
हां हां. जर तुम्हाला शेळ्या लागत असेल गावरान, यांच्याकडे कायम मिळतात, यांना फोन करा. तर बघू अजून आज भरपूर असा बोधेगावचा शेळी बाजार भरलेला आहे. अशा पद्धतीने भरताय.
आता लाईव्ह काय मी?
हा, युट्यूबला युट्यूब युट्यूबला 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 लाईव्ह लाईव्ह. हे गेले ना त्या दिवशी लय लांब. <laughs> ह्या बघ दादा, काय दादा, किती शेळ्या आहेत?